नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आजचा आमचा नाश्ता असा काहीसा होता. रात्रीचे पाव शिल्लक होते त्याच्यामुळं. तर आज ही कामं सगळी माझ्याकडंच होती, कारण दीदी आज सकाळी सकाळीच बीडला गेलती तिच्या मम्मी पप्पाकडं. घरं झाडणं, कपड्याच्या घड्या वगैरे करणं हे तिच्याकडंच असतं. तर असं टी व्हीसमोर मी मस्त मनी प्लांट आणि बांबू ट्री ठेवलेला आहे, आपल्याला पण छान वाटतं बघायला. तर इथं या दोघांचं टी व्ही बघायचं चाललं होतं. बाबा घरी नसले की असंच टी व्हीवर चान्स मारून घेता घेतात हे दोघं. तसा वेणूला मोबाईलचा किंवा टी व्हीचा नाद नाही, पण रजतच्या नादानं ती पण थोडी टी व्ही वगैरे बघती. आम्ही दोन्ही पण मुलांना मोबाईल बघायला देत नाही. रजतला लहानपणी मोबाईलचा नाद होता, पण वेणूला अजिबातच नाही फोनचा नाद. तिच्यासमोर आपण बघितलं तरी ती फोनसाठी रडत नाही किंवा ओढत नाही हातातला फोन. मी स्वयंपाक करीत होते तेव्हा तिनं असं काहीतरी काम करून घेतलं होतं आणि दादाकडं पळत आलती, जसं काय दादा तिला वाचवणारच आहे. इथं मीठ तेल लावून मस्त वाटाणे भाजून घेतले होते, बटाट्याची भाजी केलती. सकाळी चपात्या वगैरे बनवून घेतल्या होत्या, कारण आज यांना डब्बा द्यायचा होता, त्याच्यामुळे स्वयंपाक पण लवकरच झालता. या दोन पाहुण्या आज आमच्याकडं आलत्या आणि वेणूला असं घरात कुणी आले की खूप छान वाटतं आणि खूप खुश होती ती. या दोघांना झोपी लावलं आणि बाकीची राहिलेली कामं करायला घेतली. उद्याच्याला मी कुठंतरी बाहेर जाणार आहे, त्याच्यामुळं थ्रेडिंग वगैरे करायला गेलते आणि थ्रेडिंग करायला गेलते तेव्हा मैत्रिणींना मस्त अशी चिंचा आणल्या होत्या, त्या खाल्ल्या. मी कुठं उद्या बाहेर जाणार आहे ते तुम्हाला उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये दिसलच. नंतर घरी आले, घरचा स्वयंपाक वगैरे आवरला संध्याकाळचा आणि असा संपवला दिवस. भेटूयात उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.